आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची आंबट, गोड, तिखट अशी इन्स्टंट रेसिपी जी चवीला खूपच जास्त टेस्टी लागते. या रेसिपीत मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेले आहे, ज्याने ही रेसिपी एकदा बनवली की महिना दीड महिने तरी व्यवस्थित तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. इडली, सँडविच, समोसा असो की पराठा, पोळी आणि पुरी, सर्वांसोबतच ही रेसिपी जबरदस्त लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathiवर. आजची आपली रेसिपी आहे सुपर टेस्टी सुपर यमी टोमॅटोची चटणी. चटपटीत टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक किलो tomato घेतलेले आहे. tomato मस्त पिकलेले व लालभडक घ्यायचे आहे, याने टेस्टी चटणी तयार होते. मी इथे tomato व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. एका कढईत पाणी गरम करून मीडियम फ्लेमवर मी सर्व tomato त्यात टाकून घेणार आहे व काही मिनिटं tomato उकडून घेणार आहे. टोमॅटोवर क्रॅक पडायला लागली, त्याची साल सेपरेट व्हायला लागली की त्या स्टेजला आपल्याला हे tomato व्यवस्थित एका ताटात काढून घ्यायचे आहेत. ताटात काढलेले tomato व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. tomato थंड झाले की आपल्याला या टोमॅटोची साल सेपरेट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता सहज साल सेपरेट होऊन जाते. सर्व टोमॅटोची साल काढून झालेली झाली की आपण यांना व्यवस्थित कट करून घेणार आहे. आता कट केल्यावर या टोमॅटोला मी वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटोला वाटून घेतलेले आहे. थोड्या देखील पाण्याचा मी इथे वापर केलेला नाही आहे. जाडसरच आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जास्त फाईन प्युरी नाही बनवायची. आता इथे मी एका पॅनमध्ये दोन पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. या चटणीत तेल थोडे जास्तच वापरावे. तेल गरम झाले की यात टाकूया चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडली की यात टाकूया चमचाभर जिरं. आता यात दोन मोठे बारीक चिरलेले कांदे, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या व्यवस्थित तेलात परतून घेऊया. कांद्याचा रंग बदलला, कांदा थोडा मऊ झाला की यात आपण घालूया चमचाभर किसलेला लसूण व एक चमचा बारीक किसून घेतलेला आलं. आलं लसूण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. काही सेकंदात सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतले गेले की इथे मी एक मोठा चमचा धनेपूड, दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला व पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता ह्या सुक्या मसाल्यांमध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे व व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. अशी पेस्ट बनवून टाकली मसाल्याची की मसाला करपण्याची शक्यता कमी होते. आता ही मसाल्याची पेस्ट आपण टाकून घेऊया कांद्यांमध्ये. आता ही पेस्ट आपल्याला मसाल्यासोबत व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. काही सेकंदात तुम्ही पाहू शकता की मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला आपण यात टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान दास दाटसर पेस्ट तयार होती. सोबतच चवीनुसार मीठ व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून सहा ते सात मिनिटं झाकून वाफून घेऊया.
जवळपास सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चटणीला छान असं तेल सुटलेलं आहे, छान दाटसरपणा आलेला आहे चटणीला. आता या स्टेजला मी इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे ज्याने ही चटणी महिना दीड महिना तरी व्यवस्थित टिकते, ती म्हणजे व्हाईट विनेगर. मी इथे एक चमचा व्हाईट विनेगर घालत आहे, पण जर तुम्हाला ही चटणी महिना दीड महिने टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही इथे तीन चमचे व्हाईट विनेगर नक्की घाला. विनेगर हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते व आणि चटणीला छान असा आंबटपणा येतो. मी इथे एक चमचा घालत आहे कारण की ही चटणी माझ्या घरात लगेच संपून जाईल. फक्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया व दोन ते तीन मिनटं छान शिजवून घेऊया. आता या स्टेजला मी इथे चमचाभर साखर घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून दोन ते तीन मिनटं व्यवस्थित न झाकता वाफवून घेऊया. आता ही चटणी तुम्ही पाहू शकता छान असं तेलही सुटलेलं आहे. कलर, कन्सिस्टन्सी, टेक्स्चर खूपच अप्रतिम आहे. मार्केटपेक्षाही चवीला खूपच भन्नाट लागते. ही चटणी तुम्ही एक ते दीड महिना हवाबंद काचेच्या डब्यात फ्रीजमध्ये व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकता. फक्त काढताना सुक्या चमच्यानेच काढा. गरमागरम सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता चटणीचा कलर, टेक्स्चर हा मार्केटपेक्षाही अप्रतिम आहे. तर आपली चटकदार टोमॅटोची चटणी तयार आहे. पराठे, पुरी, सँडविच असो की बाहेरचे कोणतेही पदार्थ, त्यांच्यासोबत तुम्ही नक्की ही चटणी एन्जॉय करू शकता. पनीरच्या भाजीलाही नक्कीच मागे सोडेल अशी ही सुपर टेस्टी चटणी तयार आहे. या चटणीत विनेगर ॲड केल्यामुळे एक ते दीड महिना ही चटणी व्यवस्थित टिकते. मार्केटपेक्षाही खूप अप्रतिम आहे ही चटणी चवीला. तुम्हा तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की बनवून बघा व ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व अशा सोप्या व झटपट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका अप्रतिम रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.